नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा इथं सोमवारचा दिवस आहे, सकाळचा टाईम आहे. इथं घड्याळामध्ये साधारण वाजलेले आहेत साडेपाच ते पावणे सहा झालेले आहेत. सकाळी लवकर उठलेली होती कारण सकाळी शाळा होती आणि रविवारी तर बघितलंच तुम्ही की किती दिवस बिझी होता तो. रविवारचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल पितृपक्षाचा, तर ते नक्की जाऊन बघा. आता इथं सकाळचा टाईम आहे, बाहेरचं वातावरण तर तुम्ही बघितलंच, पण तर झालं काय, किचनची खिडकी थोडीशी चिकट चिकट झालेली होती, म्हणून म्हटलं थोडीशी साफ करून घेऊ, त्याच्यानंतर बाकीची कामं करते, कारण मग हे साफ करायला काय वेळ मिळत नाही आणि हे राहूनच जाते. तर अगोदर स्पॉन्जनी वगैरे ती घासून घेतलेली होती. खिडकीच्या बाहेर पण मी खिडकीमध्ये चढून ती व्यवस्थित अशी साफ केली, कारण ती चिकट झालेली होती आणि तिथं गॅस असल्यामुळे तिकडे जाता येत नाही, त्याच्यामुळे ती व्यवस्थित अशी साफ करता येत नाही. तरीसुद्धा साफ करण्याचा प्रयत्न तर केला मी, तरी बऱ्यापैकी साफ झालेली आहे आता. तर थोडंसं गॅस पण मी पुसून घेतला, म्हटलं थोडंसं गॅसची जाळी वगैरे काढून घेते आणि पुसून घेते. आज काय नाश्त्याला मी चहा आणि खारीच देणार होती, कारण टिफिन वगैरे काय द्यायचा नव्हता. एक्झाम चालू आहे मुलांची, त्याच्यामुळे शाळा काय लवकर सुटते, म्हणून म्हटलं बाकीचं जे काय डब्बा ते थोडं उशिरा करेन, अगोदर हे कामं घरातली करून घेते. म्हणून मी स्वयंपाक मी नंतर बनवला, म्हणजे साडेसातच्या नंतर. सुरुवातीला फक्त चहा आणि खारीच एवढंच दिलं होतं नाश्त्याला. ते पण मुलांना काय आहे ना, उशीर झाला की नको असतं किंवा त्यांच्या मनासारखं नसेल तर ते तसेच ठेवून देतात. तसंच कायसं केलं आज नाश्ता दिला होता, पण तिने काय खाल्लाच नाही, तो तसंच ठेवून गेली. तिला उशीर होत होता त्याच्यामुळे ती तशीच गेली. मग शेवटी काय ते तसंच ठेवलं. नंतर मी बाकीची सगळी कामं आवरून गेली. आता बघ गॅस व्यवस्थित असा पुसून घेतलेला आहे. तर सकाळी कसं मुलांची गडबड असते ना, त्याच्यामुळे जास्त लक्ष मुलांकडेच द्यावं लागतं. म्हणजे सकाळचा टिफिन म्हणा, सकाळची तयारी, केस बांधून देणं, बाकीची सगळी कामं असतात, पाणी ठेवणं आंघोळीसाठी, या छोट्या मोठ्या गोष्टी असतात सकाळी कराव्याच लागतात. आता तिला बघा चहा आणि खारी मी दिली, चहा झाला होता उकळून. आता बघा घड्याळामध्ये साधारणतः साडेसहा होत आलेले आहेत. तर बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. तर बाहेर थोडासा उजेड झालेला आहे, कारण अगोदर जर बघितलं तर तुम्ही अंधार होता. आता बघा हे साफ करून झालं माझं. बाहेरचं वातावरण बघा आता थोडंसं उजेड झालेलं आहे. तिथे बाहेर कावळ्याला एक पोहे ठेवलेले होते, ती प्लेट दिसते तुम्हाला. त्याच्यानंतर आता मी चहा नाश्ता वगैरे झाला, मग नंतर बाकीची सगळी कामं केली, आंघोळ वगैरे झाली. आता बघा बाहेरचं वातावरण आता उजेड होत आलेलं आहे. अगदी सुरुवातीला मग अशी खूप जास्त अंधार होता जेव्हा मी उठली तेव्हा. आता चहा इथं बनवून झाला, तिला चहा आणि खारी मी नेऊन दिली, पण तिने काही ती खाल्लीच नाही, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. ह्या शेंगा ज्या आहेत ना गावावरून सासऱ्यांनी काल येताना आणल्या होत्या. एका साईडला दूध ठेवलेलं आहे, एका साईडला चहा ठेवलेला आहे. एका टोपामध्ये दूध कमी होतं, म्हटलं त्याच्यातच आता चहा ठेवावं, म्हणजे थोडंसं पाणी टाकलं, कारण एक कपच चहा बनवायचा होता म्हणून म्हटलं त्याच्यातच पाणी टाकलं आणि त्याच मग दुधामध्येच चहा ठेवला. थोडंसं दूध होतं. आता खिडकी तर बघा स्वच्छ केली आहे मी, पण ते कसं खिडकीच्या बाहेर जाता येत नाही. आता थोडी चिकट होती, तर चिकटपणा पूर्ण गेलेला आहे.
तुमच्याकडे अजून काय सोल्युशन असेल तर तुम्ही ते पण मला सांगू शकता, कारण मला माहिती आहे न्यूजपेपरनी पुसायची असते, पण मी न्यूजपेपरचा वापर नव्हता केला सकाळी, कपड्यानेच पुसून घेतली होती, कारण कपड्याचे डाग दिसतात, मला ही गोष्ट माहीत आहे, तरीसुद्धा सांगते मी, तरीसुद्धा कपडाच वापरलेला होता. कधी कधी आपलं होतं ना, माहिती असून सुद्धा आपण माहिती असल्यासारखं वागतो, सेम तसं काहीसं झालं होतं माझं, तुम्ही समजून घ्याल. तर तिथे चहा उकळतोय, दूध पण तापतंय, आता झालेला आहे आपला, तर मी चहा ओतून घेते आणि नंतर बाकीची तयारी करून मग तुमच्याशी भेटते. आता बघा इथं सकाळचा पहिला चहा तर झाला, त्याच्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली, पूर्ण देवपूजा वगैरे केली आणि मग मी इथं आलेली आता पुन्हा एकदा. आता नाश्ता बनवायचा आहे. आता पीठ मळून माझं झालेलं आहे आणि इथं आज मी मुगाची भाजी बनवणार होती, त्याच्यामुळे मूग गॅसवरती शिजत ठेवलेले आहेत कुकरमध्ये आणि इथं पीठ मळून झालं. आता म्हटलं चपात्या बनवून घ्यायच्या आहेत, त्याच्यानंतर बाकीची सर्व तयारी. आता बघा चहा ठेवला आहे, इथं मूग शिजत आहेत. आता म्हटलं पटकन चपात्या पण लाटून घेते, नाहीतर पुन्हा पीठ पातळ होईल, म्हणून म्हटलं पटकन आवरून घेते, कारण मग सकाळी खूप जास्त गडबड असते आणि टिफिन द्यावाच लागतो, तसं पण मुलांना पण टिफिन, आता प्रांजलचा पण टिफिन असतो सकाळचा, कारभाऱ्यांचा पण टिफिन असतो आणि मग पुन्हा नाश्ते वगैरे पण असतात, त्याच्यामुळे मग पुन्हा गडबड होते, म्हणून म्हटलं पटकन चपात्या बनवून घ्याव्या आणि भाजी पण बनवून घ्यावी, कारण दुसरं काय बनवलेलं नव्हतं मी, कधी पोहे कधी उपमा असं काय ना काय असतं, पण आज काय बनवलेलं नव्हतं. जेव्हा कधी वेळ असतो तेव्हाच करते मी, असं काही नाही आहे रोजच करते असं नाही, पण नेहमी चपाती भाजी वगैरे असं नसतं, म्हणजे टिफिन असतो पण नाश्त्याला चहा चपाती वगैरे असं नसतं, भाजी चपातीच असते किंवा मग पोहे उपमा शिरा किंवा डोसे असं काय काय वेगवेगळं तर असतंच. पण ते झाले का आता माझ्या डोश्याचे जे तांदूळ आहेत ना ते संपलेले आहेत आणि मला ते आणायचे आहेत, आता ते आणल्याच्या नंतरच डोसे बनवणार मी. तर आता इथं तिचं चालू आहे की काहीतरी सांगते ती मला, आता माझ्या लक्षात येत नाही, ती काहीतरी मला विचारायला आली आणि मग मी तिला सांगते हा आपण नंतर बघू. आणि मग इथं पुन्हा एकदा चपाती लाटून घेतली मी. आता कुकर थंड झाला होता, मूग जे कुकरमध्ये शिजत ठेवले होते ते सुद्धा आता शिजलेले आहेत. आता मी फोडणी देणार आहे. इथे चपात्या पण होत आलेल्या आहेत बाजूला. इथे बघा कांदा टाकलेला आहे थोडासा, थोडासा लसूण टाकला आणि इथं टोमॅटो टाकला. याच्यामध्ये कांदा नाही टाकला तरीसुद्धा चालतो, फक्त लसूणच फोडणीला द्यायचा असतो. टोमॅटो टाकून घेतला, थोडासा कढीपत्ता टाकलाय, हिंग टाकले आणि आता भाजून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे जे काही जगभरातले इकडचे तिकडचे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तर ही भाजी खरंच छान लागते चवीला, एकदम झटपट होते आणि जास्त काय टाकायची पण गरज पडत नाही आणि मसाला वगैरे पण नसतो याला, सिंपलच असते पण चवीला भन्नाट अशी लागते. ज जेव्हा भाजीला खरंच काय नसेल ना तेव्हा आपण हे नक्की ट्राय करू शकतो. आणि कधी कधी नाही शिजवलेले असतील ना किंवा भिजवले असतील मूग तरी डायरेक्ट गरम पाण्यामध्ये थोडेसे भिजत ठेवून कुकरला शिजवले तरीसुद्धा ते शिजतात. आता बघा हे जगभरातले मसाले टाकले आणि इथं शिजवलेले मूग जे काय होते ते टाकून घेतले, मीठ टाकून घेतलं. आता वरतून कोथिंबीर टाकायची मस्त अशी, मग आपली भाजी तयार होते. आता इथं टिफिन वगैरे माझे झालेले आहेत. आता बघा झालं. आता इथं घड्याळामध्ये साधारण सव्वा दहा वगैरे वाजलेले आहेत आणि आता म्हटलं नाश्ता करायला घ्यावा, कारण सकाळपासून मी चहासुद्धा घेतलेला नव्हता. आता हे दोघं गेल्याच्या नंतर मग मी इथं नाश्ता करायला घेतला. तिची चपाती राहिलेली होती तीच घेतली आणि इथं मग भात बनवलेला होता, मग थोडासा तो घेतला. काल पितृपक्षाची ते थाळी बनवलेली होती तेव्हा पण ते पापड होते, मग तेच घेतले मी. आणि मग म्हटलं चला आता नाश्ता, आता नाश्ता कमी माझं जेवण झालं आहे म्हणायला काहीच हरकत नाही. आता इथं थोडंसं टी व्ही बघते मी आणि म्हटलं टी व्ही बघत बघत थोडंसं खाऊया. आणि दुपारी बघा मी ना आता नवरात्री चालू आहेत ना, तर आपल्याला देवीला बघा हे बनवायचं असतं वेणी, तर ती आपण घरच्या घरी कशी बनवू शकतो मी आज तुम्हाला तेच दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं मी चार पदरी घेतलेले आहेत धागा, तर दोन पदरी करून आपण वरती गाठ मारून घेतली आहे. पायामध्ये सुद्धा अडकवू शकता, मी पॅडला अडकवलेला आहे सुरुवातीला. आणि बघा हा मधल्या दोघांच्या मध्ये आपल्याला हा एक फूल टाकायचा आहे हे, आणि दुसऱ्या गाठीने किंवा दुसऱ्या धागाने आपल्याला असं गाठ मारून घ्यायची, म्हणजे ते टाईट करून घ्यायचे दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला जर काय तुम्हाला जर काय याचा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल ना तर तुम्ही मला पुन्हा एकदा कमेंट करा, मी तुमच्यासाठी खास पुन्हा एकदा हे बनवून दाखवेन. मी हे पहिल्यांदाच ट्राय केलं होतं पण खरंच जबरदस्त झालं होतं. आता नवरात्रीमध्ये देवीला घट बसतात तर तेव्हा आपल्याला वेणी वगैरे घ्यावी लागते किंवा लावावी लागते देवीला, तर त्याच्यासाठी आपण घरच्या घरी अशी वेणी नक्कीच बनवू शकतो, कारण नंतर फुलंसुद्धा खूप जास्त महाग होतात, कारण सीझन असतो दसऱ्याचा, त्याच्यामुळे फुलं तशीही महाग असतातच. पण आपण घरच्या घरी अशी वेणी जरी बनवून देवीला घातली तरीसुद्धा छान वाटेल. आता याच्यामध्ये कलरफुल फुलं घेतली ना तर सुंदर वाटेल. मी असंच ट्रायलसाठी बनवलेलं होतं, त्याच्यामुळे ती सगळी सेम फुलं झालेली आहेत. आता तुम्हाला परत एकदा मी दाखवते बघा, चार पदरी धागा करून घेतलाय, दोघांचे दोन्हीकडे दोन दोन असे पदर ठेवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला फूल घालायचं आहे एक, हे बघा. आणि नंतर आपल्याला हे दुसरा जो धागा वरच्या बाजूला बांधलेला आहे त्याच्याने आपल्याला गाठ मारून घ्यायची, डावीकडून उजवीकडे अशी गाठ मारून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, तो ते जे फूल आहे ना एकदम टाईट बसेल आणि निघणार नाही. आता मी तुम्हाला दाखवेन पण मी याचा वापर कसा केलेला आहे, आता व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दिसेलच. कारण मग हे मी घ्यायचं मी काय केलं, ह्या ज्या मी दोन वेण्या बनवलेल्या होत्या मी एक ट्रायलसाठी बनवली आणि नंतर मग व्हिडिओसाठी खास म्हणून तुमच्यासाठी परत एकदा ही वेणी बनवलेली आहे. फक्त फुलं तुम्ही थोडीशी वेगवेगळी घेऊ शकता, म्हणजे काय होईल ते व्यवस्थित वेणी दिसेल. आता ही फुलं सेम कलरची दिसत आहेत आणि मध्ये एकच वेगळं दिसतंय. आता इथं बघा ही वेणी, मी अशा दोन वेण्या बनवलेल्या आहेत, पण तुम्ही नक्की या पद्धतीने करू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण जर घरच्या घरी जर करू शकतो किंवा केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच अडचण येणार नाही असं मला वाटते.
संध्याकाळी बघा इथं इडली आणि डोशाचं पीठ हे शेवटचं होतं, तर ते मी पोरांच्या नाश्त्यासाठी म्हणून बनवलं होतं डोसे. चहा आणि डोसे संध्याकाळी खाल्ले, कारण भूक लागल्याच्या नंतर काहीच सुचत नाही आणि सारखं ब्रेड किंवा बटर ह्या सगळ्या गोष्टी किती खाणार ना, किंवा पोहे उपमा, त्याच्यापेक्षा थोडंसं पीठ होतं त्याचे मी हे डोसे असे बनवून घेतले, बघू शकता. आणि मी तुम्हाला दाखवतेच की पुढं जे फुलांचं जे मी तुम्हाला आता मी जे दोन वेण्या बनवलेल्या होत्या ज्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवल्या, त्याचं मस्त दोघांना पकडून मी एक हार बनवला आणि मंदिराला घातला तो हार, कारण आज होता मंगळवार, मग मंगळवारची पूजा करताना मी तो हार देवाला घातलेला आहे. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.